ओम आचमन्य ओम केशवाय नम स्वाहा. हा पेचे पाणी पेचे पेचे तीनच प्या. कर्पूर गवळा भोळा नैनी विशाळा अर्धा.
बघू शकता आता जेवणामध्ये काय काय तयार झाले. पापड झाले आहे, इथे पुऱ्या बनवत आहेत. इकडे राईस पण बनलेला आहे. दुसरं काय काय बनले बघूया. इथे बटाटा भाजी आहे, इथे डाळ आहे आणि इथे भाजी आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prabhakar Bhanshe आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आमच्या सोसायटीमध्ये आज श्री सत्यनारायणाची महापूजा आहे. तर त्या पूजेचा मान मला आणि संतोषला मिळालेला आहे, पूजेचा मान. तर चला आधी जाऊया वरती, किती तयारी आहे ती बघूया. त्यानंतर मग आजच्या संपूर्ण या ब्लॉगमध्ये आपण संपूर्ण आमच्या सोसायटीची सत्यनारायणाची महापूजेचा हा ब्लॉग असणार आहे. तर ती पूजा आपण पाहणार आहोत. चला आधी बघूया. डेकोरेशन वगैरे मकर वगैरे करायचं आहे, तर ते कितपत तयारी झाली ती बघूया आणि नंतर मग संपूर्ण पूजा या आपल्या या ब्लॉगमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आता आपण टेरेसवर आलेलो आहोत, बघू शकता. अजून कोण मंडळी आलेली नाही. पूजेचा मकर बसवायचा तिकडे जाऊया आता आपण. हा वरचा टेरेस आहे, आपण बघू शकता. हे सगळे पूजेचे सगळे जेवणाचं इथे साहित्य आहे. इथे टेरेसवर छोटासा मंडप बनवलेला आहे आणि त्याला आर्टिफिशियल फुलांच्या माळा लावलेल्या आहेत आणि इथे मध्यभागी मखर बसवला जाईल. तर अशा प्रकारे इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. तर बघू शकता जेवणाची तयारी होत आहे. बटाटे गोठवले तिथे. मेनू काय काय असणार आहेत?
मेनू दाल फ्राय दाल फ्राय बटाटा भाजी, पुरी आणि कुर्मा भाजी.
हां, अच्छा अच्छा. चहा आलेला आहे, चहा प्यायला या. बाकी सगळे इकडे तयारी चालू आहे, आपण बघू शकता. हे सगळं पूजेचं साहित्य आहे आणि इथे मकर बसणार आहे पूजेचा. सगळं डेकोरेशन करून झालेलं आहे इथलं, बघू शकता. आता फक्त भटजीची वाट बघायची आहे आणि नंतर मग इथे मकर होईल. मित्रांनो, टेरेसच्यावर आपण बाहेरचा नजारा बघू शकता. हे बघा, बघू शकता जो हा रोड जो गेला ना समोरचा, हा कल्याण स्टेशनला रोड गेलेला आहे आणि टेरेसच्या वरचा हा नजारा इथं आपण बघू शकता. ह्या साईडला आपण बघू शकता.
हा पूर्ण ओपन टेरेस आहे इथे. हे बघा, ह्या साईडला कन्स्ट्रक्शन चालू आहे. इथून वरून आपण बघू शकता, इथे आमच्या कॉम्प्लेक्समध्ये साईबाबाचं मंदिर आहे. हे बघा, हे बघू शकता, जेवणाच्या तयारीमध्ये सगळे कापून झालेले आहेत, कांदे कापून झाले आहेत, फ्लावर्स कापून झालेले आहेत, फ्लावर्स वगैरे करून झालेले आहेत. तर जेवणाची तयारी जोरात चालू आहे. इथे बटाटे उकळत आहेत. इथे रांगोळी काढलेली आहे, इथे बघू शकता. आणि इकडे आता मकरचं काम चाललंय. तर आता मकरचं काम चालू आहे. भटजी बुवा अजून आलेले नाही आहेत. तर डाळ बनते, डाळ आहे ना, आणि ते मिरच्या तळते. बाकी सगळी तयारी चालूच आहे. तर फायनली सुंदर अशा केळीच्या मखरामध्ये श्री सत्यनारायणची फ्रेम स्थानापन्न केलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या सोसायटीच्या पूजेच्या मानकरी आम्ही दोघे आहोत. तर आम्ही आता तयार झालेलो आहोत, बघू शकता. तर चला जाऊया आता टेरेसवर. तर आता भटजी बुवा इथे आलेले आहेत, बघू शकता. आता पूजेची तयारी करत आहेत इथे. <laughs>
नाही, एक अर्धा आणा, एक तो मोठा अर्धा आणा.
हा अर्धा आणा, हा पूर्ण आणा.
तुपात निरंजन करा. पण आपल्याकडे हे आहे का?
हे डाल का फोडणी आहे ना? अच्छा, डाळीची तयारी झालेली आहे इथे, बघू शकता. पंदिरे आमचे माजी सेक्रेटरी आणि इथे बघू शकता कापडेकर आमचे सेक्रेटरी सोसायटीचे, सकाळपासून तयारी करतायत. ते शेलाताईंच्या शेलाताईंच्या
अरिष्टनेमी स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु. ताई तुम्ही तुमच्या कपड्यामध्ये हळद लावा, नंतर कुंकू लावा. हरिद्राम कुंकुम सौभाग्यवृद्धं समर्पयामी, नाना प्रकारं समर्पयामी. चला डाव्या हाताने उजव्या तर तीन. ओम आचमन्य ओम केशवाय नमः स्वाहा. हा पेचे पाणी पेचे पेचे हा तीन वेळेस प्या. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा पाणी ताटा सोडून द्या. गोविंदाय नमः. पुनराचमन्यम करा, सेम पुन्हा तसं करा. पुनराचमन्यम ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा पाणी ताटा सोडून द्या. गोविंदाय नमः. ताई तुमचा उजवा समोर करा. त्यांच्या हातावरच पाणी प्या. तीन वेळेस तुम्ही तीन वेळेस पाणी प्या. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. हात जोडा दोघांनी. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, अनिरुद्धाय नमः, वासुदेवाय नमः, नारदाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः. ईशानंद वरदामो जनार्दना विनायकं गुरु भानु ब्रह्म विष्णु महेश्वरं सरस्वतीं प्राणभूतं सर्व कार्यार्थ सिद्ध्यर्थे अभिसिद्धार्थ सिद्ध्यर्थे पूजिते सुरासुर सर्व श्री गणाधिपते नमो नमः. अक्षत आणि फुलं गणपतीच्या मूर्ती वाहून द्या. पूर्ण समर्पयामि. नमस्कारं करोमि. पुण्याः पस्तु पुण्याः पस्तु पुण्याः इति चेहरा दिसतोय का फोटो मध्ये? थोडा वरी घ्या खाली सांगा. असा.
हम्म.
ठीक आहे, तुमच्या कपड्यात तसंच करा. म्हणजे तीनदा हे करायचे, तिसऱ्यांदा पुढे करा. झालं. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मुरली कुंडली प्रेम पाजयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. रत्नागजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची कोटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरणे चरणे घातलिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. कर्पूर गौळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतेचे उधळण शीतखंड निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. मी व्रत ही भोगिले, सती होऊन आचारिता, सती होऊन आचारिता व्रत त्या तुवाची उद्धरिले, ओ देवा तुवाची उद्धरिले. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, शोभ तुझा होता तुझयाची नौका बुडाली, अंक बदलायासी या परिवेश.
तर मित्रांनो फायनली पूजा संपूर्ण आटपलेली आहे. आता ज थोड्या वेळात जेवणाचा प्रोग्राम होणार आहे. बघू शकता आता जेवणामध्ये काय काय तयार झाले. पापड झाले आहे, इथे पुऱ्या बनवत आहेत, इकडे राईस पण बनलेला आहे. दुसरं काय काय बनले बघूया. इथे बटाटा भाजी आहे, नंतर इथे डाळ आहे आणि इथे भाजी आहे. हा मित्रांनो जेवणाची तयारी आहे. जेवणामध्ये आपण बघू शकता राईस आहे, पुऱ्या आहेत, पुरणपोळी आहे, भाजी आहे, पापड आहे, नंतर गुलाबजाम आहे. इथे इथे कोणती भाजी आपली? बटाट्याची भाजी. आता तिकडे घे. तर जेवायला या, आता आमचं जेवण चालू आहे.
ते तुमच्या शेलारचं चालू होतं ना काहीतरी.
ये हमारी कुसुम है, इसको पापड़ बहुत लगता है. लावायचं. ये हमारी फाटेबाई है. हाँ, ये ये हमारी बोर बाई है, बहुत मचमच मचमच कर रही है.
बिलकुल नाही, नाही, बिलकुल राहणार नाही मला बस.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind.
पार्थ्या, property आपल्याकडे झाली पाहिजे.
Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
Partha, Partha, Partha.